Head north, then turn left.
येणार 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 झालं येणार ड्रिंक आहे.
हा
पण आले.
कंबर आहे, कंबर मध्ये चमक नाही जास्त. उपोषण सुटलंय ना आता, डिहायड्रेशन. हा, त्यांना कळतंय, सगळं माहिती आहे त्यांना, पण ते कसं होतं आता ते ताकद पोहोचत नाही असल्यामुळे आणि ते माईक जास्त वेळ हातात धरण्यात आला, बोलण्यात जास्त वेळ आला.
विनोद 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 विनोद
शुगर चेकअप.
थोडं मागे हो. विनोद भाई. हो, हे नाही, बूम घ्या ना मागे.
एक एक फक्त छोटीशी
छोटी सुई.
नाही नाही, अगदी
कळणार पण नाही. एकदम मुंगी, एकदम छोटी, एकदम छोटी, एक सिंगल.
कळणार पण
कळणार पण नाही. दोनच मिनिट, एक सेकंद. नाही नाही, ही छोटी सुई एकदम. नाही, एकदम छोटी.
नाही होणार. थोडीशी अगदी.
ते एकच छोटी सुई आहे. कळणार पण नाही.
हे आहेत ना पलीकडे सरपंच आहेत ना, धरतील.
छोटी छोटी छोटी, कळणार नाही.
अहो, ते बटन जाणार ना, ते छोटे आणा दुसरे बटन. हा.
तर नाही, ते फॉर्टी फाय डिग्री केलं नाही का? नाही, कसं आहे ते, आम्ही काय फॉर्टी फाय डिग्री ठेवलं जातं, ते टोचवलं जातं, ठेवलं जातं.
छोटी छोटी
नको नको, मी रोज शूट करतो अकरा महिने.
एकर मागून घेऊ.
ती मागून घ्या ना.
परत मी घेते.
हा, जास्त ते अंगा खाली मी धरतो ना त्याला मग.
ते करतो आपलं.
नाही,
शुगर दिली आता. सांगितलं.
ओ आर एस.
उपोषणामुळे.
हे कुठलं आहे? आयव्ही फ्लुइड कुठलं आहे?
लय त्यांची
नाही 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 त्यांना कळणार पण नाही. हे काय? आज उपोषण
नाही, दोन दिवस दौरा सुरू आहे.
हा, म्हणजे ते शुगर द्यायला पाहिजे सलाईन मधून देऊया आपण, तरी बरं वाटेल.
हा.
डेक्स्ट्रोज दिला तर सलाईन मधून देऊ आपण.
बदली?
हा? डेक्स्ट्रोज
कामात आहे, कामात आहे. राहुल.
बंद केला. एसी चालू होती, फॅन चालू होता, पूर्ण बंद.
हॉटेलवर आलाय का तुम्ही? तर हॉटेलमध्ये जिथून एंट्री करता ना पायऱ्यांवर, तर राईट हँड साईडला सोफे ठेवलेले दोन, तिथं टी व्ही नाईनची खुर्ची, हे हे आपली छत्री, ती गाडी ठेवून घ्या.
परिस्थिती केली आहे आणि त्यात तसं घाबरण्यासारखं काही नाही आहे. त्यांना फक्त डिहायड्रेशन झालेलं आहे कुपोषण आणि याच्यामुळं, आणि त्यांची प्रकृती आता एकदम स्थिर आहे, स्टेबल आहे. कुठलंही काही काळजीचं वगैरे कारण नाही आहे. फक्त त्यांना विश्रांतीची फार नितांत गरज आहे आणि बाकीचं आम्ही थोडंसं त्यांना सलाईन वगैरे देऊन त्यांची प्रकृती व्यवस्थित होऊन जाईल. काळजीचं काही कारण वाटत नाही.
हातामधून मुंग्या वगैरे येत होत्या, नेमकं काय कारण झालं?
हां, ते ते डिहायड्रेशन, हातात मुंग्या येणं, का हात थरथर कापणं, हे सगळे डिहायड्रेशन आणि त्याचेच लक्षण आहेत. त्याच्यात हां, क्षार कमी आहेत.
शरीरातले अत्यावश्यक क्षार कमी झालेले आहेत आणि थोडंसं शरीरातलं साखरेचं प्रमाण त्यांच्या कमी झालेलं आहे.
हम्म.
ॲक्च्युली हे सगळं त्यांच्या अतिरिक्त केलेल्या कुपोषणाचा हा परिणाम दिसून येतोय त्यांच्या शरीरावर. त्यामुळे आपण त्यांना सलाईनद्वारे
विश्रांतीचीच फार
आता
विश्रांतीची जास्त गरज आहे.
गरज आहे.
आता तुम्ही काय सल्ला दिलेला आहे त्यांना?
त्यांना विश्रांती.
त्यांना पूर्ण विश्रांती पाहिजे. एक चोवीस अठ्ठेचाळीस तास पूर्ण विश्रांती लागेल आणि त्याच्यात त्यांची प्रकृती स्थिर होईल. आणि आमचा सल्ला तोच आहे की त्यांना पूर्ण विश्रांती पाहिजे.
त्यांना शक्यतो आता एकटं ठेवण्याचा प्रयत्न करा. कदाचित जवळ असू
हम्म.
आता त्यांनी काय सांगितलं?
नाही, त्यांना अशक्तपणा आलेला आहे. मसल क्रॅम्प येतात, तर ते डिहायड्रेशन मुळे झालं.
हां हां,
तर त्यांना विश्रांती, ओ आर एस आणि I V fluids आपण थोडं देऊया, औषधं देऊन ते बरे होतील, ते बरे होतील.
देऊया. त्याच्यावर प्रकृती स्टेबल होईल.
सलाईन लावणार आहात?
हो.
लावून
हॅलो, आले का तू? आणले सलाईन? एक ट्वेंटी फाय पर्सेंट डेक्स्ट्रोज आणि डी एन एस,
आज जरांगे पाटील यांची साताऱ्यातील गांधी मैदानामध्ये सभा पार पडली.
डेक्स्ट्रोज आणि डी एन एस पाठवा.
या सभेच्या दरम्यानच त्यांच्या हाताला थरकाप होऊन स्टेजवर बसले. त्यानंतर समोर त्यांनी त्यांना पाणी पाजलं. त्यानंतर त्यांनी त्यांच्या कारमधून या साताऱ्यातीलच प्रीती हॉटेलमध्ये आणलेलं आहे. आता त्यांच्यावर साताऱ्यातीलच या हॉटेलमध्ये उपचार चालू आहेत. उपचार करणारे साताऱ्यातील डॉक्टर आपल्यासोबत आहेत. सर, काय नेमकी त्यांची परिस्थिती आहे?
आम्ही आता त्यांना तपासलं आणि तपासताना असंच निष्कर्ष येतोय की त्यांना डिहायड्रेशन झालेलं आहे आणि डिहायड्रेशनमुळे त्यांच्या हाताला थरकाप येत आहेत. बाकी प्रकृती एकदम स्टेबल आहे त्यांची. थोडं क्षाराचं प्रमाण शरीरातले कमी झालेलं दिसतंय, ग्लुकोज कमी झालेलं दिसते आणि त्याचा थकवा त्यांना जास्त आलेला आहे. त्यांना पूर्ण विश्रांतीची गरज आहे आणि थोडंसं I V सलाईनमधनं थोडं औषध ग्लुकोज वगैरे दिल्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर होईल. तसं काळजी करण्याचं काही कारण नाही आहे.
तुम्ही सल्ला काय दिला?
आता त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आहे आणि त्यांना आम्ही इथं आमच्या अंडर थोडंसं ट्रीटमेंट देऊन आणि त्याचा तपासणी करून घेतोय. काय करतो, त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. एक चोवीस अठ्ठेचाळीस तास तरी त्यांना पूर्ण विश्रांती लागेल.
कसं काढणार मी?
तुमचं कोण आवाज येतोय का?
N D T V N D T V.
त्यांना सांगा ना, ते सांगतो ना सगळेजण उचलले.
बरं, काय झालं? ऑफिस
कंबर.
का नाही?
ओळ आली
पाठवले
काय झाले, काय परिस्थिती आहे, कशी तब्येत आहे? डॉक्टर साहेब, कशी तब्येत आहे, काय?
आत्ताच आम्ही त्यांना तपासलं. तपासताना ब्लड प्रेशर वगैरे सगळं व्यवस्थित आहे. फक्त डिहायड्रेशन झाल्यामुळं कदाचित शरीरातले ग्लुकोज क्षाराचं प्रमाण कमी झालेलं दिसतंय, त्यामुळे त्यांना एकदम थकवा आलेला आहे. तर आमचा सल्ला राहील की त्यांनी पूर्ण विश्रांती घ्यावी, तोपर्यंत प्रकृती त्या ह्याच्यात स्थिर होईल.
माहित आहे, अपडेट हे केलं त्यांनी, रेकॉर्ड करून घेतलंय.
बाकीचे आम्ही त्यांना सलाईनमधनं ग्लुकोज वगैरे देतोय आता आणि त्या ह्याच्यात एक पुढच्या चोवीस अठ्ठेचाळीस तासात त्यांची प्रकृती स्थिर होईल.
तीच मारले डायरेक्ट.
पण एक चोवीस अठ्ठेचाळीस तास त्यांनी पूर्ण विश्रांतीचा सल्ला आहे.
माझा नंबर नंतर
मुंग्या येते ते डिहायड्रेशनच्या ह्याच्यामुळेच आहे, बाकी तसं घाबरण्याचं काही नाही.
खरं द्या, मी तुम्हाला सेव्ह करून देतो.
ते पूर्ण आहेत, सगळं व्यवस्थित आहे, बीपी स्टेबल आहे, प्रकृती स्थिर आहे. फक्त डिहायड्रेशन करेक्ट केलं की चांगलं.
नक्कीच डॉक्टरांनी त्यांची जरांगे पाटील यांची तब्येत सध्या ठीक आहे, परंतु त्यांना डिहायड्रेशन त्रास होतो, त्याच्यामुळे उपचार या पद्धतीने देण्यात येते असं त्यांचं म्हणणं आहे.
तर माझं नाव नसणार ना तुमच्याकडं?
कॅमेरामॅन हर्षल निकमसह Sanjay Chaudhari, T V nine Marathi, Satara.
माझे पण हात कापायला लागले.
हो, ते काय आहे, थोडं डिहायड्रेशनच झालंय. हातपाय थरथर कापतायत वगैरे, शुगर वगैरे कमी झाली असेल, क्षाराचं प्रमाण शरीरात. अं, हा. आता हा आता हे पाठवलं आम्ही रक्त आणि सलाईन पर्यंत देतोय. त्या ह्याच्यात शुगर वगैरे. हो हो, ते सगळं जरा व्यवस्थित आहे.
हो, म्हणजे माझा नंबर कसा नाही. हॅलो, तुमचं काय नाव?
ब्लड प्रेशर आहे एकशे वीस ऐंशी नॉर्मल आहे, बीपी नॉर्मल.
वेगळंच नाव आहे.
हा,
काय करू?
अच्छा अच्छा.
हां,
हा नियम बॅक एक जास्त आहे त्यांना, बरोबर आहे. ते एक नियम बरोबर. हा, जरा थोडं अँटीबायोटिक आहे त्यांना पाठवलं.
सोशल मीडिया करतो आहे की नाही?
हो हो, ते एक देतो. बरोबर आहे, चालेल. हो हो
आता करा ग्रुपला ॲड मला ते.
हो, ते सगळं करून देतो. करून हो हो, सगळं करून देतो. बरोबर. चालेल. हो, करून देतो. मी डॉक्टर सुरेश शिंदे. हां, फिजिशियन आहे.
ओके.
थोडंसं इथं चांगली लोक लोकांना त्यांचा
तिकडे होते, आपल्याला भेटेल ते.
बाकीचे चला बरं बाहेर.
फक्त डॉक्टर थांबतील,
चला बरं, आपले सगळे चला बाहेर.
फक्त डॉक्टर थांबतील, आपले पण सगळे चला बाहेर.
सगळे चला, कोणीच थांबू नका.
जरा सगळ्यांना प्लीज बाहेर या सगळे.
सगळे बाहेर या सगळे.
तिकडचं लावलं का आपण?
आहे आहे.
इकडं जोडलं.
आणि बूम बंद केला असता. चालू झाला.
नॅपकिन आहे का आपल्या इथे?
डॉक्टर साहेब, रिपोर्ट कसा येतो जरा दोन मिनिटं सांगा की.
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना?
आहे. हृदयाचे ठोके शहात्तर साधारण पडत आहेत. नॉर्मल सायनस रिदम आहे. इंटरव्हल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा ल- कमी बाजूला राहतो. डिहायड्रेशनचे अं, भरपूर हे साईन्स आहेत त्यांच्यामध्ये आणि कदाचित साखर पण कमी असण्याची शक्यता आहे. आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार.
नाही, महाराष्ट्र अख्खा बघतोय त्यांना, म्हणून प्रश्न हा आहे की फार काही सिरियस नाहीये ना?
नाही, सिरियस निश्चितच नाहीये, पण डिहायड्रेशन मात्र आहे.
इसीजी काय रिपोर्ट?
ईसीजी चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.
तुमचं नाव काय?
डॉक्टर उदयराज फडतरे.
ओके.
त्यांना ऍक्च्युली इथं गर्दी सगळ्यांनी कमी करा.
हा.
आणि काय जरा अजून त्यांना
आता आराम करू नका त्यांना. सगळ्यांनी बाहेर जाऊया. हे बंद करा थोडंसं, काहीतरी एसी लावा बरं का, एसी ऑन करा पाहिजे थोडंसं, म्हणजे त्यांना रिलॅक्स होऊन जाईल. थंडी वाजते का?
बाकी चला तर बाहेर.
एवढे सगळे इथं कार्बन डायऑक्साईड एक्सेल परत सगळं.